सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. नियंत्रण सुटल्याने कालव्यात कार कोसळली होती, परंतु कॉन्स्टेबलने कसे सात जणांचे प्राण वाचवलेले आहेत पहा. अनेक लोकांचे इथं मत येत आहे की या कॉन्स्टेबलला एखादा पुरस्कार द्यायला हवा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. इथं सर्वांना जो व्यक्ती वाचवत आहे तो कॉन्स्टेबल आहे. सध्या सोशल मीडियावर एका कार अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. नियंत्रण सुटल्याने ही कार कालव्यात कोसळली, मात्र सुदैवाने सर्व प्रवाशांचे प्राण वाचवले. प्राप्त माहितीनुसार कोनीसीमा बेल्लापुडी येथे कारचे नियंत्रण सुटून दुचाकीला धडक बसून ती कालव्यात कोसळली. तेथून जात असलेले कॉन्स्टेबल श्रीनिवास यांनी तात्काळ प्रतिसाद देत कालव्यात उडी मारून कारचे दरवाजे उघडले आणि गाडीतील प्रवाशांची सुटका केल्याचं इथं दिसत आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. ही घटना घडल्यानंतर जवळूनच कॉन्स्टेबल जात होते हे त्यांनी पाहिल्यानंतर अक्षरशः त्यांनी कालव्यात उडी मारली आणि त्यानंतर सात जणांचे प्राण वाचवलेले आहेत. अनेक लोकांचं इथं मत येत आहे की त्यांना एखादा पुरस्कार द्यायलाच हवा. अशा प्रकारची लोकं कमीच आहेत. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.